पैठण नगरपालिकेच्या उर्वरित प्रभागामध्ये येत्या वीस डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. प्रभाग क्रमांक अकरामधून रशीदभाई अब्बास कुरेशी हे भारतीय जनता पक्षाची अधिकृत उमेदवारी घेऊन निवडणूक रिंगणात उतरले आहेत. भाजपचे उमेदवार रशीदभाई कुरेशी यांना सर्व स्तरातून मतदारांचा वाढता प्रतिसाद मिळत आहे. या निवडणुकीत त्यांचा विजय निश्चित होणार असल्याचे राजकीय वर्तुळातून बोलले जात आहे. प्रभाग क्रमांक अकराचे भाजपचे उमेदवार रशीदभाई कुरेशी गेल्या अनेक वर्षापासून भाजपचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. ते एक धडाडीचे कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांना या निवडणुकीत विजयाची पावती मिळणार असल्याचे राजकीय जाणकारांमधून बोलले जात आहे. गेल्या अनेक वर्षापासून प्रभाग क्रमांक अकरा हा विकासापासून वंचित राहिलेला प्रभाग आहे. या प्रभागात आपण जनतेची इमाने इतबारे सेवेच्या माध्यमातून सर्व सुविधा उपलब्ध करून देऊ, असे भाजपचे उमेदवार रशीदभाई कुरेशी यांनी सांगितले. रशीदभाई कुरेशी यांना मतदारांचा वाढता प्रतिसाद मिळत आहे. या अनुषंगाने विरोधक उमेदवारांचे धाबे पूर्णपणे दणाणून गेले आहे. रशीदभाई कुरेशी यांनी सुरुवातीपासूनच प्रचार कार्यात आघाडी घेतली आहे. या निवडणुकीत भाजपचे उमेदवार रशीदभाई कुरेशी प्रचंड मताधिक्याने निवडून विजयी होणार आहे, असे राजकीय जाणकारांमधून बोलले जात आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.